Sanej Ayurvedic food supplement and medicine.
शेतकऱ्यांना तात्काळ मदत न दिल्यास गुराढोरासहित आंदोलन करणार, डॉ रमेश शिंदे. हिंगोली जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अतिवृष्टी होऊन 4-5 दिवस उलटले तरीही शेतामध्ये गुडघाभर पाणी अजूनही साचलेले आहे. शासनाकडून कोणतीही मदत आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. शेतकऱ्यांचा पिकांचे नुकसान तर झालेच आहे, त्याशिवाय घरात पाणी शिरल्याने साहित्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी डॉक्टर रमेश शिंदे केसापूरकर यांनी केली आहे. शासनाने जर तात्काळ शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर गुराढोरासहित आम्ही आंदोलन करणार असल्याचा इशारा डॉक्टर रमेश शिंदे केसापूरकर यांनी दिला आहे.
सकाळी 7 वाजता सर्व शेतकरी आमला या गावावर आलो होतो. आमला या गावाहून आम्ही सकाळी आमला, घोटा, काळकोंडी आणि त्या नरशी या ठिकाणी पोहोचलो आहोत. या ठिकाणी पाहिलं असेल तुम्हाला टोंगळ्यातलं पाणी आहे. आम्हाला एक 3 किलोमीटरचं अंतर असं जवळपास 4 तास लागलेत. या ठिकाणी चालणं सुद्धा शक्य नाहीये. या ठिकाणी शेतकरी पूर्ण त्यांना शेतकऱ्यांना आता उद्या करायचं काय, उद्या आपलं भवितव्य लेकरं कसे दाखवायचे, उद्या दवाखाना कसा करायचा, उद्या मुले शाळेत कसे घालायचे, फीस कुठून भरायची. आज पूर्ण युवंचनेमध्ये शेतकरी आहे. आणि पाहिलं असेल मागल्या 10 वर्षा काळामध्ये जवळपास 10,000 शेतकऱ्यांनी आपले 10 लाख शेतकरी आत्महत्या केल्या असतील. त्यामुळे शेतकऱ्याला माझं जाहीर सांगणे, तात्काळ तुम्ही या ठिकाणी हिंगोली जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. कारण पाहिला असेल तुम्ही या रोडने जे आले या ठिकाणी जवळपास 24 तास या ठिकाणी या पुलावर जवळपास 16 माणसं अडकले होते. पिकं वाढत होते. बाजूला तुम्हाला या ठिकाणी कोठा दिसतोय, या कोठ्यावर जवळपास 70 माणसं अडकले होते. तर पाहिला असेल या ठिकाणी जे उभं आहे या ठिकाणी पाणी असं जवळपास 10 ते 12 फूट, आणखी सुद्धा या शेतातलं पाणी मला वाटतं 8 दिवस आणखी या डोंगरातलं पाणी निघू शकणार नाही. कारण या ठिकाणी पूर्ण असे डोळे टाक भरले, तळे घालले, यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न आपल्या हातात आता काही येणार नाही. पूर्ण शेतकऱ्यांनी टाकले, आज प्रत्येक शेतकऱ्यांनी 2 लाख, 3 लाख, 10 लाख काय टाकले असतील त्याला काही मिळणार नाही. आणि शेतकऱ्यांनी हे जे टाकलं होतं पेरणी करताना आपलं सावकाराकडे जाऊन कर्ज काढून, बँकेचं कर्ज काढून, उसने घेऊन पाहुण्या कोणी जे शेती टाकलं होतं आज शेतकऱ्याला ते सुद्धा मिळणार नाही. आज शेतकरी पूर्ण रोड आलेला आहे. निश्चितच मी तुमच्या माध्यमात सांगू शकतो, आज ताबडतोब शेतकऱ्यांनी हिंगोली जिल्हा दुष्काळ जाहीर करून या प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी मिनिमम हेक्टरी कमीत कमी 20,000 रुपये यांनी तात्काळ जाहीर करावे आणि प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात यावे. नसता आम्ही या ठिकाणी गुरेढोरासहित, कारण आता आम्हाला काही मिळणार नाही, या शेतातून काही निघणार नाही. आम्ही गुरेढोरासहित या ठिकाणी जर या ठिकाणी काही दिवसात जर नाही जाहीर केलं, आम्ही कलेक्टर ऑफिसर सर्व शेतकरी आमचे गुरेढोरं सर्व घेऊन आम्ही बसणार आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.